Welcome to mahaspardha. मित्रांनो, आता रँक मोजून झाली असेल किंवा बऱ्याच जणांना रँक सुद्धा आपली समजली नसेल, कारण ती खूप किचकट गोष्ट आहे, यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे. आणि आता त्या रँक शोधण्याच्या नादात आपली प्राधिकरण निवडण्याची प्रोसिजर जी आहे ती आता लवकरच येईल आयोगाकडून नोटीस नोटी नोटिफिकेशन. आणि आयोगाकडून नोटिफिकेशन आल्यानंतर त्यानंतर आपल्याला आपली प्राधिकरणाची लिस्ट जर तयार नसेल तर आपली खूप धांदल उडणार आहे. त्यामुळं आता ही रँक वगैरे ह्या गोष्टीमध्ये न पडता आता आपल्याला कोणती प्राधिकरणं दिली पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपल्यासाठी सोयीस्कर असणार आहेत नोकरी करण्यासाठी किंवा इतर गोष्टी, प्रमोशन असेल किंवा सोयीस्कर जिल्ह्याचं ठिकाण असेल किंवा इतर ट्रॅव्हलिंगच्या गोष्टी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला आता फोकस करायचा आहे की प्राधिकरणांची लिस्ट तयार करणे आणि त्यानंतर तो पसंतीक्रम कसा असला पाहिजे. म्हणजे सगळे आता जाहिराती मध्ये बघितलं तर दोनशे सत्तर प्लस आता प्राधिकरणं आहेत असं दिसतंय. तर त्यापैकी नंतर आपल्याला कोणता क्रम हा असला पाहिजे हे सुद्धा निश्चित करायचं आहे. पण आता सध्या तुम्हाला महत्वाचं आहे की तुम्ही कुठल्या विभागातून, कुठल्या रिजन मधून आहात, कुठल्या जिल्ह्यामधून आहात, तर आपल्याला जास्त प्रेफर काय करायचं आहे, विभाग करायचा आहे, जिल्हा करायचा आहे की डिपार्टमेंट करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण तयार करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यापूर्वी पण काही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते mahaspardha युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यापुढे आपण विविध असे व्हिडिओ घेऊन येणार आहोत जे की तुम्हाला पसंतीक्रम असतील, प्राधान प्राधिकरण निवड करणं असेल, या गोष्टीसाठी महत्वपूर्ण ठरतील. तर आता तुम्ही ज्यावेळेस जाहिरात बघता त्या जाहिरातीमध्ये लिपिक टंकलेखक आणि महसूल सहाय्यक, आता संपूर्ण महाराष्ट्रात काहूर उठलंय की महसूल सहाय्यक वगैरे ह्या गोष्टी तेवढं त्या पदाला प्रेस्टीज मिळवून देत आहेत, ते पण खूप चांगली गोष्ट आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सात हजार प्लस जागा आहेत, त्यामधल्या एक ठराविकच जागा म्हणजे छत्तीस जिल्ह्यांपैकी पाच जिल्ह्यांना तर महसूल सहाय्यक हे पदच नाही. म्हणजे पुणे विभागात जे पाच जिल्हे येतात त्यामध्ये महसूल सहाय्यक म्हणून तुम्हाला पद मिळणारच नाही. म्हणजे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर नियुक्ती पाहिजे असेल तुम्हाला तर ते मिळणार नाही. परंतु जर जिल्ह्यातला व्यक्ती बाहेर कुठे जाऊन नियुक्ती स्वीकारणार असेल महसूल सहाय्यक या पदासाठी आणि त्याची गुणवत्ता असेल तर त्याला निश्चित मिळेल. म्हणजे साधारणपणे पाचशेच्या आसपास जागा असू शकतात महसूल सहाय्यकच्या. परंतु इतर जी पदं आहेत कुठेही तुम्ही नियुक्ती मिळवा, मंत्रालय असो किंवा तुम्ही फॉरेस्टला जा किंवा इतर कुठल्याही कौशल्य विभागात जा, तर तिथं सुद्धा तुमचं लिपिक टंकलेखक असंच पदनाम असणार आहे किंवा कनिष्ठ लिपिक असं तिथल्या प्रथेप्रमाणे तिथल्या आकृतीबंधात जे काय नाम नाव असतं नेहमीप्रमाणे ते असते. परंतु आता तुम्हाला महसूल सहाय्यक बनायचं आहे का लिपिक टंकलेखक बनायचं आहे, आणि महसूल सहाय्यक बनायचं असेल तर तुमच्याकडे तेवढी गुणवत्ता आहे का? कारण प्राधान्यक्रम सगळ्यात जास्त महसूल सहाय्यक या पदास करता राहणार आहे, शिवाय पुरवठा निरीक्षक इथं सुद्धा राहणार आहे आणि मुंबईतलं काही जे प्राधिकरण आहे त्यापैकी सगळ्यात जास्त प्राधान्यक्रम हे मंत्रालय राहणार आहे आणि मंत्रालयाबरोबर मुद्रांक निरीक्षक जे ऑफिस आहे मेन तिथलं पण राहणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी एक्साइज असेल किंवा कोणाला सहकारी निबंधक संस्थांमध्ये काम करायचं असेल अशा गोष्टी प्राधान्यक्रमासाठी राहणार आहेत. परंतु इतर उमेदवारांचा विचार न करता आपल्याला काय सोयीस्कर आहे त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण तुम्ही ज्या जिल्ह्यातून येताय तिथला जिल्हा आपल्यासाठी नोकरीसाठी सोयीस्कर असेल तर आपण निश्चितपणे जिल्ह्यासाठी प्राधान्यक्रम दिला पाहिजे आणि तिथं इतर कोणत्याही विभागात नोकरी मिळाली तरी आपण जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्यामध्येच नोकरी करणार असो असो किंवा त्या विभागात नोकरी करणार असो तर डिपार्टमेंटकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही. कारण ओव्हरऑल बघता संपूर्ण महाराष्ट्रातल्या ह्या वेगवेगळ्या विभागातल्या लिपिक टंकलेखकच्या जागा आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं वेतन हे फिक्स आहे, त्यामध्ये कोणताही बदल नाही. तुम्ही कुठेही नोकरी करा तुम्हाला वेतन हे निश्चितपणे सारख्याच प्रमाणात मिळणार आहे. मुंबईमध्ये आला तर तुम्हाला घर भाडं वाढतं मिळतं आणि प्रवास भत्ता थोडासा वाढता मिळतो, पण एकंदरीत मुंबईतलं राहणीमान ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुम्हाला हे जिल्ह्याच्या ठिकाणी नोकरी करणं आणि मुंबईत नोकरी करणं ह्या गोष्टीचा तफावत निश्चितपणे नंतर जाणवून येईल. त्यामुळं कुठेही नोकरी केली तरी पगार ह्या गोष्टी मॅटर करत असतील मुंबईच्या भागामध्ये, परंतु इक्विव्हॅलंट हे सगळ्यांनाच सारखाच पगार मिळणार आहे आणि पगाराच्या दृष्टिकोनातून कोणीही असं विभाग हाच निवडू तोच निवडू किंवा ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तर आपल्याला सगळ्यात सोयीस्कर काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमधून आपण कोणता बोध घेऊन आपली प्राधान्यक्रमाची लिस्ट बनवायची आहे त्यासाठी काही की फॅक्टर आहेत त्या गोष्टीचं आपण डिस्कशन करूया आणि ह्या गोष्टी ह्या की फॅक्टर जे असतील तेच तुमच्या ह्या प्राधान्यक्रम निवडण्याच्या लिस्टची सगळ्यात मोठी गोष्ट असणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी प्रकर्षानं निश्चितपणे जाणवतील ते लिस्ट तयार करताना की आपण एखादा विभागाचं नाव समोर घेतो, हे कोणत्या क्रमाला ठेवायचं, कुठे ठेवायचं, हे ज्यावेळेस तुम्ही ते विभाग बघितल्यानंतर जागा, त्यातलं प्रमोशन ह्या गोष्टी पाहिल्यानंतर निश्चितपणे तुमच्या लक्षात येईल की ह्या प्राधिकरणाचा पसंतीक्रम कोणत्या क्रमांकाला असला पाहिजे. परंतु आता सध्या पसंतीक्रम क्रम जो आहे वन टू थ्री जे काय तुमचे दोनशे सत्तर ऐंशी काय असतील तेवढे पसंतीक्रम देण्याची जी प्रोसिजर आहे ती आधी लिस्ट तयार केल्यानंतर ती पुढचा पुढची गोष्ट आहे. जेव्हा आयोगाकडून लिंक येणार आहे तेव्हा ते तुम्हाला हे क्रम द्यायचे आहेत. परंतु सद्यस्थितीत तुम्हाला एक लिस्ट तर तयार करावं लागेल आणि लिस्ट तयार करत असताना काय गोष्टी लक्षात घ्या, तर तुमचा एक टेबल तयार करा. कम्प्युटरवर करत असाल तर अत्युत्तम, तुम्ही लिपिक टंकलेखक आहात, तेवढे क्रिएटिव्हिटी तुमच्याकडे असली पाहिजे. तर तुम्ही असं एक टेबल तयार करा, वर्ड फाईल असेल किंवा एक्सेल मध्ये, आणि तुम्ही अनुक्रमांक वगैरे ह्या गोष्टी, विभागाचं नाव, त्यानंतर एकूण पदांची संख्या, त्यामध्ये मग तुम्ही जर ओबीसी असाल तर ओपन जनरलच्या पण जागा लिहा आणि ओबीसीच्या पण जागा लिहा, प्लस इथं तुम्हाला जर अंशकालीनच्या काही जागा असतील तर त्या सुद्धा जागा लिहून काढा. फिमेलनी सुद्धा तसंच करायचं आहे की ओपन फिमेल म्हणजे जनरल फिमेलच्या ज्या सर्वसाधारण जागा आहेत त्या लिहा, ओबीसी फिमेलच्या जागा लिहा, अंशकालीनच्या जागा लिहा, अशा जागा लिहून तुम्हाला एक लिस्ट तयार करा. आणि पहिल्यांदा फक्त आता जी जाहिरातीमध्ये पहिल्यांदा मंत्रालयापासून सुरू केले आहे आणि ते शेवट कुठल्या विभागापर्यंत पुरातत्व विभाग वगैरे इतर कुठल्या विभागापर्यंत ते झाला असेल तिथपर्यंत तुम्ही सगळी लिस्ट अशी बनवू नका. पहिल्यांदा काय करा की सगळ्यात महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष द्या, जास्त आपल्याला कुठं जास्त आवडतंय त्या गोष्टीकडे आधी लक्ष द्या आणि त्यांची आधी नावं लिहून काढा. नाहीतर कसं व्हायचं की दोनशे ऐंशी पर्यंत पोहोचायसाठी तुम्हाला जो काही वेळ जाणार आहे त्यात तुम्ही दीडशे पर्यंत गेला आणि तुम्ही दमला तर तुम्हाला पुढच्या गोष्टी तुम्हाला शोध शोधायला कंटाळा येईल. म्हणून काय करा की महत्व महत्वाच्या गोष्टी इथं करा. आता जसं की पहिल्यांदा जीएडी दिलेलं आहे त्यांनी सामान्य प्रशासन विभागात काही प्राधिकरण दिले आहेत, त्यामध्ये मग मंत्रालय दिलेलं आहे आणि मंत्रालय झाल्यानंतर माहिती अधिकारी कार्यालय वगैरे असे दिलेले आहेत विभागणी आहे. तर तुम्हाला जर पहिल्यांदा वाटतं की मंत्रालयाचा विचार करायचा आहे तर मंत्रालय इथं लिहून इथं एक नंबरला लिहा मंत्रालय, आणि त्या जागा किती ओपन साठी पाच समजा असतील, आणि ओपन साठी पाच असतील किंवा ओबीसी साठी तीन असतील, आणि इकडे तर हा विषयच नाही, इकडे तसलं काय रिझर्वेशनचा विषय नाही. मग त्यानंतर दुसरं जे काही असेल अन्न व नागरी पुरवठा त्या विभागाचा असेल तर इथं दोन नंबर लिहा. आणि तुम्ही आता काय करा विचार, तुम्ही जर पुणे जिल्ह्यातले असाल तर पुरवठा निरीक्षक ह्यासाठी जर तुम्हाला सोयीस्कर वाटतंय की पुणे विभागातली सगळी जिल्हे घ्यायचे तर वन बाय वन इथं पुणे पहिल्यांदा घ्या, नंतर तुम्हाला वाटतंय सातारा घ्या, असं एक लिस्ट ठोकळ लिस्ट तयार करा विभागातली. असा काही क्रम कोणता असावा असं नाही. किंवा नंतर तुम्हाला वाटलं की आता फूड झालंय नंतर डायरेक्ट पोलीसच बघूया गृह विभागातलं, मग त्यातलं एक्साइज असेल किंवा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लिपिक असणार आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला, एस पी ऑफिसला, त्यांची तुम्ही लिस्ट बनवा की किती आहेत जागा वगैरे ह्या गोष्टी. आणि नंतर दुसरा विभाग घ्यायचा आणि अशा पद्धतीने ही लिस्ट तयार करा. आणि ती लिस्ट तयार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करा. त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की आपला जिल्हा, आपण कोणत्या जिल्ह्यामधून येतोय, त्याचबरोबर तो विभाग कोणता आहे. दुसरी गोष्ट तिथलं प्रमोशन जे आहे ते कशा पद्धतीचं आहे. आता ह्या प्रमोशनच्या बाबतीत दोन तीन ठिकाणीच फक्त जास्त इफेक्ट जाणून दिसतो, तो म्हणजे महसूल एक आहे, पुरवठा निरीक्षक जे आहे म्हणजे पुरवठा शाखा, ह्या दोन गोष्टी एक दिसून येतात. नंतर जर तुम्ही वन विभागातलं निवडलं तर वन विभागात तुम्ही कनिष्ठ लेखापाल वगैरे ह्या गोष्टी आहेत.
ह्या आणि मंत्रालय एक आहे, मंत्रालय आहे तिथं तुम्हाला एएसओ होण्याची संधी आहे पाच वर्षानंतर, परंतु थेट पाच वर्षानंतर होत नसतं. डिपार्टमेंटल परीक्षा देऊन तुम्ही झाला तर एएसओ होता, अन्यथा तुम्हाला दहा वर्ष प्रतीक्षा करावी लागते. दहा किंवा नऊ, साडे नऊ, अकरा, बारा ते शासन ठरवेल त्याप्रमाणे, आणि पुढची जागा रिक्त झालेल्या प्रमाणे ती एएसओ तुम्हाला पद मिळत असतं. तर ह्या गोष्टी विचारात घ्या. जिल्हा कुठला आहे, तो विभाग, प्रशासकीय विभाग, प्रमोशन या गोष्टी झाल्या. इतर गोष्टी असतात त्या की आपण त्याकडे लक्ष देत नाही. जसं की आता तुम्ही जरी साताऱ्याचे असाल आणि तुम्हाला पुणे या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी करायची आहे, मग ह्या पुणे या ठिकाणी का, तर ह्याचा ह्याचे बरेचसे गोष्टी आहेत, त्यामध्ये पुढचं भविष्याचं शिक्षण वगैरे ह्या गोष्टी असतील, मुलांचं शिक्षण वगैरे असेल, कायमस्वरूपी तिथं स्थायिक व्हायचं असेल, उच्च शिक्षण ह्या गोष्टीचा विचार करणारे खूप आहेत. पुणे असेल किंवा कुणाला मेट्रो सिटीत राहायला आवडतं, दररोज मॉल वगैरे पिक्चर वगैरे पाहायला ह्या गोष्टी असतात, कारण बऱ्याच जणांचे टेंडन्सी खूप आहेत. मुंबई आल्यानंतर, मुंबईमध्ये येण्यापूर्वी मुंबई नको म्हणणार आहे, आता एका वर्षभरामध्ये असं झालं की मुंबई सोडायचीच नाही. म्हणजे माणसाची तिथलं राहणीमान ह्या गोष्टीचा अनुभव घेतल्यानंतर नंतर लक्षात येते की हे खूप भारी आहे. तर अशा पण काही गोष्टी असतात, ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्या. काही वेळेस असं होतं की आपल्या आपला जिल्हा एखादा असतो, अहिल्यानगर नगर जो काय असेल, आणि आपण मूळ त्या ठिकाणचे असतो, आपलं डोमासाईल वगैरे तिथलं असतं, मूळ जन्मस्थान तिथलं असतं, परंतु आपले कुटुंब नोकरीनिमित्त कोणाचं नोकरीनिमित्त काय कोण टीचर असेल एखाद्या घरातला, आई वडील भाऊ किंवा काय, आणि ते पाटण जिल्हा सातारा इथं जर असतील एखाद्या संस्थेवर शाळेवर शिकवायला, आणि त्यांनी तिकडच त्यांची प्रॉपर्टी वगैरे तयार केली, घर वगैरे घेतलं आणि तिथं स्थायिक झाले, कारण त्यांची बदली वगैरे होत नाही किंवा तेवढ्याच सरकमफरन्स मध्ये होत असेल पाच दहा पंधरा वीस किलोमीटर मध्ये, तर ते तिथं प्रेफर करतात. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा अहिल्यानगरवरून सातारा ह्या गोष्टीचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी प्राधिकरणाची लिस्ट तयार करा पहिल्यांदा. आणि लिस्ट तयार करत असताना काय करा की सगळी पूर्ण जी दोनशे सत्तर आहे याकडे लक्ष देऊ नका, पहिल्यांदा आपल्याला कंटाळा येऊ नये अशा पद्धतीने लिस्ट तयार करा. आणि तुमची साधारणपणे तुमची रँक किती आहे, रँकच्या नुसार ज्याची रँक तीन हजाराच्या आसपास आहे त्यानुसार जर त्यांनी पन्नास शंभर पर्यंत जर ही लिस्ट तयार करून ठेवत असाल तर काय हरकत नाही. पण ज्यांची रँक जास्त अंतरावर आहे म्हणजे दहा हजार अशा अशा पद्धतीने त्यांनी जरा ती सगळी जी प्राधिकरण आहे ती त्याकडे लक्ष द्या. विशेष करून त्या उमेदवारांनी मुंबई वगैरे पहा, मुंबई वगैरे पहा, कारण जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत आणि आता रिसेंटमध्ये मुंबई मंत्रालय असेल किंवा एकवीस बावीसच्या बॅच मध्ये सिलेक्शन रेशो खूप आहे आणि त्यातले उमेदवार पुन्हा मुंबईतच येणार नाहीत, त्यामुळं मुंबईकडे इतर उमेदवारांनी लक्ष द्या. परंतु असं नाही की पहिल्यांदाच ऑप्शन मुंबई टाकायचा आहे. त्या गोष्टी मी तुम्हाला टेक्निकल बाबी आहेत त्या कशा नंबर सेट करायचे ह्या गोष्टी नंतर सांगणारच आहे. परंतु आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की रँक वगैरे शोधण्यात व्यस्त होऊ नका.
त्या गोष्टी कळणारच नाहीत, कोणालाच कळणार नाहीत. अंशकालीन किती येतील, नंतर फिमेल किती ओपन मध्ये जातील, जनरलच्या किती जागा घेतील, एक्स सर्व्हिसमॅनचं काय होणार आहे. असं वाटतं की एकाच तीन रेशो जर एक सर्व्हिसमॅननी घेतला असला तरी कित्येक जण इतर पदावर निवड झालेली आहे आणि त्यांना आता पुन्हा तलाट्यावरनं क्लर्क व्हायचं नसेल किंवा इतर कुठं सोयीस्कर जिल्हा असेल तर कशाला ते स्विच करत राहतील, ह्या पण गोष्टी आहेत. आणि काही उमेदवार हे प्रेफरन्स सुद्धा देणार नाहीत. ह्या गोष्टी आपल्या जमेच्या आहेत, निश्चितपणे त्याचा फायदा उमेदवारांना होईल. परंतु आता दहा हजार माझी रँक आहे, पंधरा हजार रँक आहे, नऊ हजार आहे, आठ हजार आहे, माझी कास्टमधून तीनशे आहे, पाचशे आहे, ह्या गोष्टीकडे विचार न करता प्राधिकरणाची लिस्ट बनवून घ्या. कारण आता ज्यावेळेस आता जनरल मेरिट लिस्ट लागलेली आहे त्यानंतर आयोग एक नोटिफिकेशन देईल आणि नोटिफिकेशन नंतर त्यामध्ये एक स्पेसिफिक टाइम देईल की सात दिवस, सात दिवस कोणते असतील ते. आता समजून चला की आज तेरा फेब्रुवारी आहे आणि तेरा फेब्रुवारी नंतर समजून चला की अजून एक तीन दिवसानंतर, पाच दिवसानंतर सोळा फेब्रुवारीला नोटिफिकेशन आलं आणि आयोगानं सांगितलं की सतरा तारखेपासून सतरा तारखेपासून जे काय असेल तेवीस किंवा चोवीस दिवस जे काय असतील त्या तारखेपर्यंत तुम्हाला हे सात दिवस आहेत आणि ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. आता तुम्ही जर सतरा तारखेपर्यंत जर वाटच बघत बसला, रँक मोजत बसला तर लिस्ट कधी तयार करणार? आणि लिस्ट तयार करताना जी आव्हानं तुम्हाला येणार आहेत त्याच्यापेक्षा आव्हानं तुम्हाला पसंतीक्रम देताना येणार आहेत. एक नंबरला काय ठेवू, दोन नंबरला काय ठेवू आणि चार नंबरला काय ठेवू, ह्या गोष्टी खूप किचकट आहेत. ज्यावेळेस तुम्ही क्लिक करचाल ना त्यावेळेस तुमच्या म्हणजे भविष्याचा सुद्धा प्रश्न असणार आहे. चुकून असं होतं की मला हा लातूर जिल्हा चार नंबरला ठेवायचा नव्हता, पण चुकून चार नंबरला ठेवला आणि मी तर उस्मानाबादचा आहे आणि तो उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव पाच नंबरला गेला. हा धाराशिव आणि हा लातूर. तुम्ही धाराशिवचे आहेत, तुम्हाला तो चार नंबरला ठेवायचा होता पण तो पाच नंबरला गेला आणि तुम्हाला लातूर मिळालं. आणि नंतर असं वाटलं की धाराशिव पण मला मिळालं असतं, तिथं त्याच्यापेक्षा एका मार्कानं मेरिट कमी लागले आणि तुमची मार्क जास्त असून सुद्धा तुम्हाला लातूर लागले, तुम्हाला इथं लागलं असतं म्हणजे धाराशिवला सिलेक्शन झालं असतं, त्यावेळेस तुम्हाला लाता खाण्याशिवाय दुसरा पर्यायच नसणार आहे. म्हणजे एक असे सांगतो की तुम्हाला त्याचं खूप दुःख होणार आहे की म्हणजे लातूरपेक्षा धाराशिव कितीही सोयीस्कर झालं असतं. मग अशा गोष्टी तुमच्या चुकू नयेत म्हणून आता सुद्धा प्राधिकरणाकडे लक्ष द्या. प्राधिकरणाची लिस्ट ती जास्तीत जास्त वेळा जाहिरात बघा, जाहिरात बघितल्याशिवाय कळणार नाही. कित्येक कार्यालयांची नावं वेगवेगळे असतात, त्यामध्ये आयुक्त, आयुक्तालय अशी जी नावं असतात किंवा विभागीय, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. कारण ह्यांची जी नियुक्ती प्राधिकारी असतात आणि त्यांचं कार्यक्षेत्र हे तीन चार पाच जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्र असं असतं. त्यामुळे नियुक्ती कुठं मिळणार आहे ह्या गोष्टीचा सुद्धा विचार करा. तुम्ही परभणीचे असाल आणि तुम्ही निवडताय सांगली पुरवठा, तर हे जे आव्हान आहे तुम्हाला ते स्वीकारण्याची तयारी आहे का हे सुद्धा लक्षात घ्या. आयुक्तालय निवडलं तर तुमची नियुक्ती परभणीच्या असून तुमची कोल्हापूरला सुद्धा होणार आहे, सांगता येत नाही ना. नियुक्ती प्राधिकारी कशी नियुक्ती देतील सांगता येत नाही. त्यामुळे हे लिस्ट व्यवस्थित तयार करा. यापुढचा व्हिडिओ आपण पसंतीक्रम वगैरे कसे द्यायचे, लिस्ट टॉप कोणते विभाग आहेत त्याकडे लक्ष द्यायचं, त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला तेवढं नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.